यांनी जातीयवाद, धर्मवाद निर्माण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. जाती जातीमध्ये, धर्माधर्मामध्ये फूट पाडून जनतेमध्ये फूट पाडण्याचं कट कारस्थान यांनी रचलेलं आहे. आणि एवढं करूनसुद्धा आता ते सांगतायत एक है तो सेफ है, ही मोदींची घोषणा. आणि ह्यांची घोषणा आपले उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री बटेंगे तो कटेंगे. अरे हा काय प्रकार आहे कळत नाही. तुम्ही हा देश तोडण्यासाठी अनेक वर्षापासून प्रयत्न करताय. तुम्ही पंतप्रधान असूनसुद्धा तुम्हाला हा देश एकसंघ ठेवता येत नाही आणि मग एकत्रित आल्यानंतर सगळे सेफ होऊ, हे अत्यंत पोकळ अशी घोषणा त्यांची ठरलेली आहे. आणि तोच मुद्दा यांनासुद्धा लागू होतो, योगींना. तर अशा पद्धतीनं भारतीय जनता पार्टीचं राजकारण हे जात, धर्म याच्यावर अवलंबून असल्यामुळं विकासाच्या प्रश्नाकडे त्यांचं दुर्लक्ष आहे. हिंदुत्वाच्या नावाखाली त्यांना या देशामध्ये बाजार मांडायचा आहे. आणि म्हणून देशातली निवडणूक संपली, आता राज्याची निवडणूक आहे. राज्यामध्ये सुद्धा आता जर त्यांच्याकडे बहुमत गेलं तर उद्या परवा मागे पुढे कधी जी काही 14-15 राज्यांचं बहुमत त्यांना लागणार आहे त्याच्यामध्ये महाराष्ट्राची गिनती होईल. आणि म्हणून आम्ही ठरवलं आहे महाविकास आघाडीच्या लोकांनी, आज आमचे 31 खासदार आलेले आहेत निवडून आणि बाकीच्या इतर विधानसभा क्षेत्रामध्ये आमच्या विधानसभेच्या क्षेत्रामध्ये आमच्या उमेदवाराला मिळालेली मतं याची जर बेरीज केली तर जवळजवळ 154 ठिकाणी 154 विधानसभेच्या क्षेत्रामध्ये आमचे आमदार निवडून येतात. आपल्याला माहिती आहे 288मध्ये 145 मिळाले तर सरकार येऊ शकतं. उलट आमच्याकडे 9 जागा आमच्या जास्त होतात 145च्या ऐवजी 154, परंतु आम्ही तरीसुद्धा समाधानी नाही. आम्ही ठरवलेलं आहे की आमच्या जवळजवळ 180 ते 190 जागा महाराष्ट्रभर येतील आणि महाविकास आघाडीचं सरकार येईल. हे सरकार आल्यानंतर आमच्या नेत्यांनी राहुलजी गांधी, माननीय पवारसाहेब, माननीय उद्धवजी ठाकरे आणि इंडिया आघाडीतले अनेक पक्ष यांनी मुंबईमध्ये जी पंचसूत्री कार्यक्रमाची घोषणा केली त्या घोषणेमध्ये जी सध्या हे सरकार चालवतं लाडकी बहीण योजना, त्याच्याऐवजी आता चर्चा अशीच होते की हे सरकार गेलं की, कारण त्या टीव्हीमधल्या जाहिरातीकडे बघितलं आपण तर दोन महिला एकमेकींना सांगत असतात की आता आपल्याला 1500 रुपये मिळत आहेत आणि उद्या भाजपाचं सरकार नसेल तर ही योजना बंद होईल, अशी ॲड आहे. आणि त्याच्यात म्हणते एक दुसरी की नाही, आता भाजपाला निवडून दिलं तर आम्हाला 2100 रुपये मिळतील. ही योजना आम्ही बंद करू देणार नाही, परंतु या योजनेचं नाव वेगळ्या पद्धतीनं करून महालक्ष्मी योजना ही आणून प्रत्येक महिलेला, प्रत्येक कुटुंबातल्या महिलांना, लाडकी बहीण असेल किंवा आई असेल, यांना प्रत्येक महिन्याला 3000 रुपये आम्ही देण्याची घोषणा आमच्या पंचसूत्री कार्यक्रमामध्ये करण्यात आलेली आहे. दुसरा मुद्दा, शेतकऱ्यांच्या येणाऱ्या भविष्यकाळामध्ये आमचंच इंडिया आघाडीचं सरकार केंद्रात असणार आहे, त्यावेळी देशभर या संबंधामधली भूमिका आम्ही ठेवणार आहोत. तुर्तास माझे मित्र पृथ्वीराज पाटील हे सांगली जिल्ह्यातले काँग्रेसचे अत्यंत महत्त्वाचे नेते आहेत, अत्यंत कुशल, कार्यकुशल आणि सर्व समाजांना धरून त्यांच्या अडचणी सोडवण्यासाठी त्यांचा प्रयत्न सातत्यानं चालू आहे. अनेक योजना त्यांनी या ठिकाणी आणलेल्या आहेत. हॉस्पिटल्स किंवा कोविडच्या काळामध्ये काम केलेलं आहे. इतर सर्व धर्म समभाव
महापुरामध्ये.
याची भूमिका त्यांनी घेतलेली आहे. सर्व समाजाला एकत्रित करण्याचं काम करतायत. मधल्या काळामध्ये मला वाटतं जुलै 2005 ना 5-6 साली जो महापूर आला होता,
2019ला पण आला. 5, 19, 21, 24.
या 2-3 महापुरामध्ये सुद्धा त्यांनी जीव धोक्यात घालून जनतेचं प्राण वाचवण्याचा प्रयत्न केला. त्यांना सगळ्या प्रकारच्या सुविधा मिळाव्यात त्यासाठी त्यांनी प्रयत्न केलेला आहे. असे एक चांगले उमेदवार या ठिकाणी सांगलीतनं निवडून देण्याचं आव्हान सांगलीतल्या जनतेला मी करत आहे की जेणेकरून एक सर्वसामान्य चांगला कार्यकर्ता या ठिकाणी निवडून आल्यानंतर जी दुःख त्यांनी बघितली, ज्या अडचणी त्यांनी बघितलेल्या आहेत आणि गोरगरिबांच्या अडचणीची जाणीव त्यांना आहे, निश्चितपणे त्याची जाणीव ठेवून इथल्या सांगलीतल्या सर्व धर्माच्या जातीतल्या लोकांना एकत्रित करून इथला विभाग, इथला विकास, इथलं इन्फ्रास्ट्रक्चर, इथल्या नागरी सुविधा, इथले शेतकऱ्यांचे प्रश्न, इथल्या बेरोजगारांचे प्रश्न, इथल्या महिलांचे, विद्यार्थ्यांचे प्रश्न, अनेक प्रश्न आहेत. ते सगळेच सुटतील अशातला भाग नाही, परंतु सर्वसामान्य माणसातला माणूस असल्यामुळं त्या प्रश्नाकडे बघण्याचं त्यांचं गांभीर्य जरूर असणार आहे आणि त्याच्यातनं ते त्या त्या प्रश्नाची सोडवणूक करण्यासाठी प्रयत्न करतील. मी पुन्हा एकदा आपल्या प्रिंट मीडिया आणि इलेक्ट्रॉनिक मीडियांच्या पत्रकारांच्या, पत्रकार मित्रांच्या आपणाला सगळ्यांना विनंती करतो, आवाहन करतो की पृथ्वीराज पाटील यांनाच सांगली जिल्ह्यातल्या त्यांच्या मतदार क्षेत्रातल्या लोकांनी त्यांना निवडून द्यावंच द्यावं. परंतु महाविकास आघाडीचे सांगली जिल्ह्यातले जे जे कार्यकर्ते, जे जे नेते या सांगली जिल्ह्याच्या सर्व विधानसभा क्षेत्रामध्ये उभे आहेत त्या सर्वांना निवडून आणावं अशी विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो.